shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणतीस मार्च, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत शनि अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला शनि अमावस्या असे म्हटले जाते आणि ही शनि अमावस्या वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. मराठी कॅलेंडरनुसार ही शनि अमावस्या वर्षातील शेवटची अमावस्या आहे, त्यामुळे धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या शनि अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा केली जाते. तसेच हा दिवस भगवान विष्णू, माता लक्ष्मी, शनिदेव आणि भगवान महादेव यांना देखील समर्पित आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. शनि अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात आणि या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनि अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण रात्री घराच्या उंबरठ्यावर जाळा या तीन वस्तू. लक्ष्मीची अखंड कृपा राहील. घरातील नजरबाधा, कटकटी, पितृदोष, दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशा कोणत्या तीन वस्तू उंबरठ्यावर जाळायच्या आहेत, कोणत्या वेळेत जाळायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय उद्या संध्याकाळी करायचा आहे. उद्या संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु तुम्हाला अगदीच शक्य असेल, तुम्ही घरीच असेल तर हा उपाय सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून याच वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. आपल्या हिंदू धर्मात कापूर, धूप, दीप यांच्या वापराशिवाय देवांची पूजा पूर्ण होत नाही, त्यामुळे या गोष्टींना हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. कापूर जाळून देवांची आरती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. तसेच घरात कापूर जाळणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच घरातील वातावरण देखील सुगंधी राहते.
घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होते. घरात कापूर जाळल्याने पितृदोष हा कमी होतो. तसेच बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. याशिवाय वाईट नजरेपासून कुटुंबाचं संरक्षण होतं. तसेच घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असतील तर घरात कापूर जाळणे अत्यंत उत्तम मानले जाते. आणि म्हणून तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल किंवा घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असेल, मुलं वारंवार आजारी पडत असेल, मुलांना नजरदोष लागत असेल, तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल, कोणत्या नि कोणत्या कारणातून घरातून पैसा हा जास्त खर्च होत असेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल किंवा तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो अवश्य करा. हा उपाय जर तुम्ही केला तर घरातील सर्व अडचणी नष्ट होऊन वर्षभर लक्ष्मीची अखंड कृपा राहील. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा हा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. यानंतर तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं, म्हणून या दिवशी तुळशीपाशी देखील एक दिवा लावला जातो. म्हणून तुळशीपाशी दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादी प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल. त्या प्लेटमध्ये आपल्याला सात भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल, तुमच्याकडे साधा कापूर असेल तर तो देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतर ना आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. पिवळी मोहरी घरात जाळल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि म्हणून चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहेत. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. यासोबतच तुम्हाला पाच अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, अखंड अशा पाच लवंगा घ्यायच्या आहेत. या तिन्ही वस्तू तुम्हाला प्लेटमध्ये ठेवून हा कापूर जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. देवघरासमोर हा कापूर प्रज्वलित केल्यानंतरनं देवघरासमोरून ही प्लेट तुम्हाला उचलायची आहे आणि आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये घेऊन जायचे आहेत.
आणि तिथून तुम्हाला संपूर्ण घरभर या कापुराचा धूर जो आहे तर तो घरामध्ये फिरवायचा आहे. आणि यानंतर ही प्लेट घेऊन तुम्हाला उंबरठ्यावरती जायचं आहे आणि उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ही जी प्लेट आहे तर ही ठेवून द्यायची आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत ही प्लेट तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरतीच ठेवायची आहे. यामधल्या वस्तू शांत झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तुळस सोडून तुम्ही कोणत्याही इतर झाडाच्या खोडाला हे जे पाणी आहे तर हे टाकू शकता. जेव्हा तुम्ही अमावस्येच्या दिवशी उंबरठ्यावरती या तीन वस्तू जाळता तेव्हा घरात कुठलीही नकारात्मकता, अलक्ष्मी, दरिद्री, इडापिडा ही आपल्या घरात राहत नाही आणि यामुळे आपल्या घरात लक्ष्मीची अखंड कृपा राहते. आपल्या घराचा उंबरठा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच लक्ष्मी, अलक्ष्मी, सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ही तिथूनच येत असते आणि म्हणून तिथे हा उपाय जर केला तर तो खूप प्रभावी ठरत असतो. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला अजून एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. एक ग्लास घ्यायचा आहे, काचेचा किंवा स्टीलचा ग्लास तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहेत. यानंतर देवघरासमोर एक आसन टाकून आसनावरती बसायचं आहे. आपल्या उजव्या हाताच्या करंगळीजवळचं बोट म्हणजेच अनामिका हे बोट जे आहे तर ते आपल्याला त्या पाण्यामध्ये ग्लासमध्ये ठेवायचं आहे आणि तीन वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर हे अभिमंत्रित झालेलं पाणी हे तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये, आपल्या घराच्या उंबरठ्यावरती, घराच्या मुख्य दरवाजावरती हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. घरामध्ये काही दोष असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर तो देखील दूर होतो. तर हे दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहेत. शक्य झालं तर हे दोन्ही उपाय तुम्ही आवर्जून करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.